Shri Swami Samarth गुरुदेव दत्त. स्वामींच्या आणि दत्त महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो अशी मी स्वामी महाराजांना आणि दत्त महाराजांना प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. उद्या रविवार दत्त जयंती आहे. बघा, आज पण दत्त जयंती आहे, म्हणजे दोन पौर्णिमा आहेत, आज आणि उद्या. तर तुम्हाला आज किंवा उद्या 2 दिवसात तुम्ही दत्त जयंती साजरी करू शकता. म्हणजे आज काही तुम्ही उपाय केले नसतील तर उद्या हे उपाय आवर्जून करा. तुमची मुलं अजिबातच ऐकत नाही, अभ्यास करत नाही किंवा अभ्यासात त्यांचं मन लागत नसेल किंवा मोठी मुलं आहेत त्यांना नोकरीमध्ये यश मिळत नसेल किंवा त्यांचं प्रमोशन होत नसेल किंवा नोकरीच लागत नसेल, असे काही प्रश्न असतील तर तुम्ही हा उपाय त्यांच्यासाठी आवर्जून करा. दत्त महाराजांची सेवा आहे. स्वामी समर्थ दत्त महाराज तुमच्यावरती नक्कीच प्रसन्न होतील आणि तुमच्या मुलाला आशीर्वाद देतील आणि त्यांच्या आयुष्यात, त्यांच्या जीवनामध्ये चांगले दिवस नक्कीच येतील. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून मी कोणताही व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि एकही व्हिडिओ मिस होणार नाही. मार्गशीर्ष महिना लागला की सुरू होतात ते म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातले सण. पहिला सण म्हणजे गुरुवार आणि त्यानंतर सर्वात मोठा सण म्हणजे दत्त जयंती. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर संध्याकाळी दत्ताचा जन्म झाला, म्हणून या दिवशी सर्वत्र दत्ताचा जन्मोत्सव साजरा केला जातो. यंदा उद्या शनिवार 14 डिसेंबर आणि 15 डिसेंबर 2 दिवस तुम्ही दत्त जयंती साजरी करू शकता. या दिवशी दत्तात्रेयांची मनोभावे पूजा केली जाते. या दिवशी दत्तात्रेयांची पूजा केल्याने दत्ततत्वांचा अधिक लाभ मिळतो अशी मान्यता आहे. असे सांगितले जाते की दत्त जयंती या दिवशी दत्ततत्व हे पृथ्वी तलावर नेहमीच्या तुलनेपेक्षा 1000 पटीने कार्यरत असते. या दिवशी दत्ताची मनोभावे पूजा आणि नामजप केल्यास दत्ततत्वाचा अधिक अधिक लाभ मिळण्यास मदत होते. बहुतांश ठिकाणी त्रिमूर्ती म्हणजे त्रिमुखी असलेल्या स्वरूपात दत्ताची पूजा केली जाते, तर काही ठिकाणी एकमुखी दत्ताच्या मूर्तीची पूजा केली जाते. दत्ताला अवधूत असे देखील म्हटले जाते. दत्ताचे 24 गुरु मानले जातात. दत्त दत्तात्रेय हे कलियुगातील देवता मानले जातात. आपल्या पुराणामध्ये, धार्मिक ग्रंथामध्ये त्याचे वर्णन ब्रह्मा, विष्णू आणि शिव याचा संगम किंवा तिघाचा संयुक्त अवतार म्हणून केलेले हे तिन्ही देवाचे अंश म्हणजे श्री गुरुदेव दत्त. आपल्या काही हिंदू धर्मामध्ये असेही सांगितले गेले आहे की दत्तगुरू हे भगवान शिवाचा पुनर्जन्म आहे. भगवान दत्तात्रेय भगवान विष्णूच्या 24 अवतारापैकी एक मानले जातात. असे सांगितले जाते की दत्त भगवानांनी सभोवतालचे आणि पर्यावरणाचे निरीक्षण करून ज्ञान संपादन केले होते. असे पाहिले तर दत्त संप्रदायाचा प्रभाव संपूर्ण हिंदूवर पाहायला मिळतो. मात्र त्यातही महाराष्ट्र आणि कर्नाटक या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणावर दत्त भक्ती पाहायला मिळते. यातही महाराष्ट्रात तर दत्त भगवंताचा सर्वात मोठा प्रभाव पाहायला मिळतो. आपल्याकडे प्रत्येक गावात, शहरात दत्ताची लहान मोठी अनेक मंदिरे पाहायला मिळतात. दत्ताचा जन्म मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला झाला होता. या दिवशी दत्त जयंती साजरी केली जाते. मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेला दत्तपूजा आणि दत्त दर्शन केल्याने भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात अशी हिंदू धर्मामध्ये मान्यता आहे आणि शास्त्रामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे. त्यामुळे तुम्ही जेवढी होईल एवढी तुम्ही या दिवशी सेवा करा. तुम्ही तुमच्या घरच्यांसाठी करा किंवा स्वतःसाठी करा, तुमच्या मुलांसाठी करा. दत्त महाराजांची जेवढी सेवा कराल तेवढी दत्त महाराज आणि स्वामी समर्थ महाराजसुद्धा तुमच्यावरती प्रसन्न होतील, तुमच्या प्रत्येक इच्छा पूर्ण करतील असे म्हटले जाते. तर आपण आज पाहूया की लहान मुलांसाठी किंवा मोठे, कितीही मोठी मुलं असू द्या, मुली असू द्या, तुम्ही त्यांच्यासाठी हा उपाय करायचाच आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, उद्या म्हणजेच रविवार दत्त जयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तावरती दररोजची पूजा तुम्हाला आवरून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. तुम्हाला जर शक्य झालं तर तुम्ही आवर्जून दत्त महाराजांच्या मंदिरात जावा किंवा स्वामींच्या मंदिरात गेला तरीही तुम्हाला चालणार आहे. असं म्हणतात मंदिरामध्ये खूप सकारात्मक शक्तीचा वावर असतो. त्यामुळे तुम्ही जी सेवा करणार त्याचं फळ तुम्हाला हजार पटीने मिळत असतं. घर जी सेवा करता त्याचं फळ तुम्हाला अधिक भेटत नाही. तसं मंदिरात तुम्ही जी पण काही सेवा करणार त्याचं फळ तुम्हाला निश्चितच भेटणार आहे. त्यामुळे तुम्ही ही जी सेवा आहे किंवा ही उपाय जो आहे तर तुम्ही दत्त मंदिरातच करायचा आहे. तुमच्या शेजारी जवळ कुठं आसपास मंदिर असेल तर त्या मंदिरात तुम्हाला जायचं आहे. जात असताना तुम्हाला एक मातीचा दिवा घ्यायचा आहे. बघा, तुमच्याकडे मातीचा दिवा नसेल तर तुम्ही कुठलाही धातूचा दिवा घेतला तरीही चालणार आहे, पण मातीचा दिवा असेल तर तुम्ही आवर्जून घेऊन जावा, कारण मातीच्या दिव्यामध्ये खूप नकारात्मक शक्ती शोषून घ्यायची पावर असते. त्यामुळे तुम्ही मातीचा दिवा घेऊन जावा. त्यानंतर तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घ्यायचं आहे आणि 2 वातीची एक वात तुम्हाला तयार करायची आहे. जात असताना हे सर्व साहित्य घेऊन जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला थोडीशी फुलं घ्यायची आहेत. बघा, पिवळी फुलं घेतली तरीही चालणार आहे, पण दत्त महाराजांना जाईची फुलं खूप आवडतात, म्हणून तुम्हाला जाईची फुलं भेटली तर आवर्जून घेऊन जावा, नसेल तर पिवळी फुलं तुम्हाला दत्त महाराजांना अर्पण करायची आहेत. त्यानंतर थोड्याशा अक्षदा, हळदी कुंकू तुम्हाला सोबत घेऊन जायचं आहे. तिथं गेल्यानंतर तुम्हाला पाण्याचा कलशसुद्धा न्यायचा आहे. त्या कलशामध्ये तुम्हाला थोडेसे हळदी कुंकू, थोड्याशा अक्षदा आणि कच्चं दूध, थोडीशी साखर तुम्हाला त्यामध्ये टाकायची आहे. त्यानंतर तुम्हाला त्या दत्त मंदिराच्या बाहेर औदुंबराचं झाड दिसेल, तिथं तुम्हाला हे पाणी जे आहे ते अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला दत्त महाराजांच्या समोर म्हणजेच दत्त महाराजांच्या तिथं पादुका असतात, तिथं जरी तुम्ही हा उपाय केला तरीही चालणार आहे. तुम्हाला दिवा लावायला परवानगी असेल तर तुम्ही तिथं दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर फुले, अक्षदा, हळदी कुंकू वाहून तुम्हाला नमस्कार करायचा आहे. तुमच्या मुलाबद्दल जी पण तुम्हाला काही अडचणी आहेत ते तुम्हाला सांगायचे आहेत आणि साईटला बसून तुम्हाला दत्त महाराजांसाठी, दत्त महाराज आपल्या मुलांसाठी दत्त महाराज प्रसन्न व्हावं यासाठी तुम्हाला गुरुचरित्रामधला 14वा अध्याय तुम्हाला तिथं बसून पठण करायचा आहे. बघा, तुम्हाला 14वा आणि 18वा अध्याय जर 2 अध्याय करणं तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही 2 अध्याय पठण करा. जर तुम्हाला हे दोन्ही अध्याय पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही 14वा अध्याय तरी पठण करा. या दोन्ही अध्यायाला 20 किंवा 15 मिनटं लागतात, त्यामुळे तुम्ही आवर्जून हे 2 अध्याय तिथं वाचून या दत्त मंदिरात ही सेवा करून या. दत्त महाराज तुमच्यावरती प्रसन्न होतील आणि तुमच्या मुलांच्या आयुष्यामध्ये काही कितीही संकट असू द्या, सर्व संकटे दूर होतील. त्यामुळे तुम्ही दत्त मंदिरात गेल्यानंतर हा उपाय करा. त्यानंतर तुम्हाला औदुंबराच्या झाडाखाली जायचं आहे. तिथं गेल्यानंतर तुम्हाला तिथली थोडीशी माती हातामध्ये घ्यायची आहे. माती हातामध्ये घेतल्यानंतर ओली असली तरीही चालणार आहे. ती माती तुम्हाला घरी घेऊन यायची आहे. घरी घेऊन आल्याच्या नंतर तुम्हाला देवघरामध्ये ठेवायची आहे. एका वाटीमध्ये तुम्हाला देवघरामध्ये ती माती जी आहे ती तिथं ठेवायची आहे आणि त्या मातीची तुम्हाला पूजा करायची आहे. बघा, फूल, अक्षदा, गंध सर्व काही व्हायचं आहे. अगरबत्ती लावायची आहे, धूप लावायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तिथे पण दिवा प्रज्वलित करायचा आहे देवघरामध्ये आणि ती जी माती आहे ती त्या मातीची पूजा करायची आहे. तुम्हाला त्या मातीला असं सांगायचं आहे, प्रार्थना करायची आहे, सर्व काही ठीक व्हावं. घरामध्ये तुमच्या काही अडचणी असतील किंवा तुमच्या मुलाबाबत काही अडचणी असतील, त्यांचं लग्न जमत नसेल आणि बऱ्याचशा अडचणी असतात, ते सर्व सांगून तुम्हाला असं बोलायचं आहे की माझ्या मुलांचं निवारण होऊ दे, सर्व काही ठीक होऊ दे, त्याच्या आयुष्यात चांगले दिवस येऊ द्या, असं म्हणून तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि ही माती तुम्हाला 2-3 तास तिथंच ठेवायची आहे. त्यानंतर ही माती जी आहे ती तुम्हाला तुळशीमध्ये टाकायची आहे. तुळशीच्या रोपामध्ये तिथं तुळशी जी कुंडी आहे तिथं तुम्हाला ही माती ठेवायची आहे. आजची जेवढी सेवा झालेली आहे तेवढी स्वामींच्या रुजू करते, इथंच थांबते. धन्यवाद.